मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल, साऊंड ओके असेल तर एकदा ओके अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. चला मित्रांनो, कुठल्या जिल्ह्यामधून तुम्ही समोर व्हिडिओ पाहतात एकदा प्रत्येकाने आपला जिल्हा चॅट बॉक्समध्ये कमेंट करून टाकायचा आहे, म्हणजे आपल्या लक्षात येईल की कुठल्या जिल्ह्यामधून किती प्रमाणामध्ये लोक शेअर मार्केटमध्ये काम करत आहेत. आज खूप जबरदस्त स्ट्रॅटर्जी घेऊन आलेलं आहे आकडेमोड टेक्निक. हे टेक्निक असं आहे मित्रांनो की मी ज्यावेळेस ट्रेडिंग करायचो तर ह्या आकडेमोड स्ट्रॅटर्जीवरती काम करायचो, ह्या आकडेमोड टेक्निक वरती काम करायचो. खूप पॉवरफुल टेक्निक आहे. आता सगळ्यात महत्वाचं, सगळ्यांकडे वही पेन पाहिजे ना लिहून घ्यायला, लक्षात घ्या, सगळ्यांकडे वही पेन व्यवस्थित पाहिजे लिहून घ्यायला, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात राहणार नाहीत. कारण कसं आहे, प्रॉपर गोष्टी तुम्हाला लिहून घ्याव्या लागतील तरच या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजतील. चला, कमेंट केल्या सगळ्यांनी, सगळ्यांच्या मनापासून आभारी आहे, सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. आता मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे की मार्केटमध्ये आकडेमोड ज्यावेळेस आपल्याला पाहिजे तर आपल्याला प्राइसला खूप व्हॅल्यू आहे. इथं आपण काय पाहणार, डायरेक्ट रेट पाहणार, बरोबर आहे. आपण इथं रेट पाहून आपण डिसिजन घेणार आहे. इथं आपण आकडे पाहून, फिगर पाहून आपण इथं ट्रेड करणार आहे. आता सगळ्यात महत्वाचं आकडेमोड प्राइस मध्ये लिहून घ्या, ओपन आणि क्लोज ह्या किमतीला खूप महत्व आहे. कुठल्या किमतीला महत्व आहे? ओपन आणि क्लोज. ओपन आणि क्लोज ह्या किमतींना खूप महत्व आहे. लक्षामध्ये? आता लक्षात घ्या, ओपन आणि क्लोज ह्या दोन किमतींना जर आपल्याला चार प्राइस असतात टोटल, ओपन, क्लोज आणि हाय आणि लो. आता एक वाक्य लिहून घ्या, सगळ्यात महत्वाचं स्टेटमेंट, माझ्या 15-16 वर्षाच्या करिअरचं जे एक तुम्हाला एक महत्वाचा एक अनुभव सांगतो, एक महत्वाचा 15-16 वर्षाचा अनुभव सांगतो. मी 2004 ला पहिला ट्रेड मारला मित्रांनो, हॉस्टेलला असताना कमोडिटी मार्केटमध्ये मी पहिला ट्रेड मारला ह्याच्यामध्ये MCX मध्ये, बरोबर का नाही, गोल्ड मिनी मध्ये मी ट्रेड मारला होता सगळ्यात फर्स्ट टाइम माझा, ज्यावेळेस मी कॉलेजला होतो. कॉलेजचे जे सिनियरचे, मी हॉस्टेलला असताना जे सिनियरचे लोक ट्रेड करायचे, सिनियर विद्यार्थी असतात ते मार्केटमध्ये ट्रेड करायचे, आणि त्यातला सगळ्यात पहिला ट्रेड मारला मी गोल्ड मिनीमध्ये. तर मित्रांनो तेव्हापासून म्हणजे 2004 पासून आज 2021 आहे, मला वाटतं जवळपास 17 वर्ष झाले मी मार्केटमध्ये काम करतोय. तर एक गोष्ट लक्षात घ्या, दिवसभरामध्ये असं ऑब्झर्वेशन आहे की 80% वेळा, 75 ते 80% वेळा असं होतं, दररोज मार्केट एकदा तरी त्याच्या क्लोज प्राइसला टेस्ट करतं, एकदा तरी त्याच्या कालच्या प्रिव्हियस क्लोजला टेस्ट करतं. लिहून घ्या, काय वाक्य लिहून घ्या, 75 ते 80% असं घडतं दिवसभरामध्ये मार्केट एकदा तरी त्याच्या प्रिव्हियस क्लोजला टेस्ट करतं. दिवसभरामध्ये मार्केट एकदा तरी त्याच्या प्रिव्हियस क्लोजला काय करतं, टेस्ट करतं, म्हणजे एकदा तरी त्याच्या प्रिव्हियस क्लोजवर येतं. लक्षामध्ये? तर हे खूप महत्वाचं ऑब्झर्वेशन आहे. आता मला तुम्हाला ह्याच्यामध्ये सांगायचंय की आता मार्केट प्रिव्हियस क्लोजला एकदा तरी येणार आहे, बरोबर? मग आपल्याला त्याच्यामध्ये 2-3 गोष्टी आहेत, 2-3 स्ट्रॅटेजी असतात आपल्याला ह्याच्यामध्ये की ज्यामध्ये आपण काम करू शकतो. आता आपण त्यातल्या 2 टेक्निक पाहणार आकडेमोड. आज आपण किती टेक्निक पाहणार आकडेमोडमध्ये? 2 टेक्निक, मेजर 2 टेक्निक की ज्याच्यामध्ये आपल्याला बाईंग आणि सेलिंग, शॉर्ट सेल आणि बाय, आपण दोन्ही पद्धतीने आपण त्याच्यामध्ये काम करू शकतो. आलं लक्षामध्ये? आता मी तुमच्यासोबत स्क्रीन शेअर करतो की कशा पद्धतीने आपल्याला एंट्री आणि एक्झिट घ्यायचंय. आता आपल्याला दोन पद्धतीने आपण डायरेक्शन मध्ये पैसे लावू शकतो. हे आपल्याला माहिती आहे सगळ्यांना. मार्केट वर जाताना पण पैसे कमवू शकतो, मार्केट खाली पडताना पण आपण पैसे कमवू शकतो, बरोबर आहे? लॉंग पोझिशन, शॉर्ट पोझिशन हे आपल्याला बऱ्यापैकी बेसिक माहिती आहे. ज्या लोकांना बेसिक आयडिया नाही मार्केटची, अशा लोकांनी एकदा पाठीमागचा व्हिडिओ पहा. शॉर्ट सेल मध्ये खाली पडताना कसे पैसे कमवायचे, long position, stop loss, target. आपल्या भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो 200-250 व्हिडिओ सेव्ह आहेत ऑलरेडी. लक्षामध्ये? नवीन लोकांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करा. नवीन लोक जे आहेत फर्स्ट टाइम आले आहेत, एकदा न्यू अशी चॅट बॉक्स मध्ये कमेंट करा. नवीन लोकांनी एकदा न्यू अशी कमेंट करा, फर्स्ट टाइम आपल्या युट्यूब चॅनलवरती आलेले आहेत. आणि मित्रांनो नवीन लोकांनी लक्ष द्या, भारती शेअर मार्केट मराठी हे आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे. मराठीमध्ये ट्रेनिंग असतं दररोज सकाळी 8:30 ते 9 फ्री ट्रेनिंग असतं. 5वीच्या पुढचा प्रत्येक विद्यार्थी 100 वयापर्यंतचा व्यक्ती आपले हे व्हिडिओ पाहू शकतो. आणि मित्रांनो विथ फॅमिली हे ट्रेनिंग अटेंड करत जा. विथ फॅमिली खूप महत्वाचं आहे. फॅमिली मेंबरलाही कळू द्या, घरातले जे जवळचे व्यक्ती आहेत त्यांना हे ट्रेनिंग शेअर करत चला सगळ्यांना. आणि वही पेन करा प्रत्येकाने, 200 पेजेसची नोटबुक असली पाहिजे घरामध्ये. मला लक्षामध्ये? तर हे खूप महत्वाचं आणि क्रुशियल नॉलेज आपण डेली बेसिसवर घेत असतो. आणि सोबत राहून तुम्ही माझ्यासोबत मित्रांनो आपल्याला एकत्र मिळून आपल्याला पुढे जायचं सगळ्यांना. 1 कोटी मराठी बांधवांचा मला असा ग्रुप करायचा आहे की ज्यांचं 100-100 कोटीचे पोर्टफोलिओ झाले पाहिजे. सर आपल्या लोकांचे पोर्टफोलिओ गर्वाने सांगितले पाहिजे, सर 100 कोटीचा पोर्टफोलिओ, सर 1000 कोटीचा पोर्टफोलिओ, सर 10 कोटीचा पोर्टफोलिओ. कधी तुम्ही मला भेटले ना अशा गोष्टी ऐकायच्या मला, करोडच्या पुढच्या तुमच्याकडनं गोष्टी ऐकायची इच्छा आहे माझी. बघा आपण ज्यावेळेस माझ्या 3 वर्षानंतर भेटू, 5 वर्षानंतर भेटू, 10 वर्षानंतर भेटू, जेव्हा काय आपली लाईफमध्ये भेट होईल त्यावेळेस मला तुमचे पोर्टफोलिओ मित्रांनो ऐकून मला बरं वाटलं पाहिजे, सॅटिस्फॅक्शन झालं पाहिजे की यार आपल्या लोकांचे सुद्धा पोर्टफोलिओ खूप मोठे झालेले आहेत. लक्षामध्ये? चला 350 लोक लाईव्ह पाहतायत व्हिडिओ, 99 लोकांनी लाईक केले फक्त. चला सगळ्यांनी व्हिडिओ लाईक करा, समोरचे लोक व्हिडिओ पाहतायत, प्रत्येकाचा व्हिडिओ लाईक करा, लाईव्ह मध्ये प्रेम द्या. चला प्रत्येकाने, चला लाईक केलं म्हणजे तुम्ही प्रेम दिला असेल, भावना व्यक्त होते मनामध्ये. चला प्रत्येकाच्या लाईक्स आल्या पाहिजे. Thank you, thank you for likes. आता मित्रांनो मी तुमच्यासोबत स्क्रीन शेअर करतो, आपण जरा ह्याच्यावरती पाहूयात की कशा पद्धतीने हे करायचं. आता सगळ्यात महत्वाचं हे आपल्याला काय करायचं बघा, आपल्याला समजा आपण बायची एंट्री घेतली, आपण समजा इथं बाय केलं, काय केलं आपण बाय केलं, समजा बाय Buy at the rate 300. समजा आपण XYZ share आहे, आपण काय केलं आता XYZ आपण समजा बाय केला, काय केलं आपण, किंवा ABC घेऊ आपण, buy ABC at the rate 300. आता आपण काय केलं, ABC share आहे समजा 300ला बाय केला. आता बाय काय करायचं 300ला, हे लिहून घ्या. बाय कधी करायचं आणि सेल कधी करायचं हे लिहून घ्या. आता लिहून घ्या, टेक्निक लिहून घ्या, बाय कधी करायचं आणि सेल कधी करायचं. आता बाय कधी करायचं ते लिहून घ्या अगोदर. जर आता लिहून घ्या बाय कधी करायचं, लिहिताना सगळेजण नोट डाऊन करताय ना सगळेजण? एकदा यस अशी कमेंट करा प्रत्येकाने. चला एकदा यस अशी प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे. सगळेजण लिहून घेताय का प्रॉपरली? यस अशी एकदा प्रत्येकाची मला चॅटबॉक्स मध्ये कमेंट आली पाहिजे. यस अशी मला एकदा प्रत्येकाची चॅटबॉक्स मध्ये कमेंट आली पाहिजे. प्रत्येकाची यस अशी कमेंट आली पाहिजे. आता मित्रांनो सगळ्यात महत्वाचं मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय की आपण बाय आणि सेल कधी करायचं. आता लिहून घ्या, व्यवस्थित लक्ष देऊन लिहून घ्या, कारण स्ट्रॅटजी समजली पाहिजे तुम्हाला. जर आजचा ओपन हा कालच्या क्लोज पेक्षा वरती असेल, एंट्री कधी घ्यायची? आजचा ओपन हा कालच्या क्लोज पेक्षा जर वरती झालेला असेल, आजचा शेअरचा ओपन, आजचं मार्केट ओपन, आजचे ओपन हे कालच्या क्लोज पेक्षा म्हणजे प्रिव्हियस क्लोज पेक्षा जर वरती झाला असेल आणि सुरुवातीचे 15 मिनिटं तो शेअर प्रिव्हियस क्लोजच्या वरतीच असेल आणि सुरुवातीचे 15 मिनिटं तो शेअर प्रिव्हियस क्लोजच्या वरतीच असेल, वरती पाहिजे सुरुवातीला एक 5-10 मिनिटं पाहायचं किंवा शेअरचा रेट पुढे त्या प्रिव्हियस क्लोजच्या वरती आहे. लक्षामध्ये 5 मिनिटं पहा, 10 मिनिटं पहा, म्हणजे तुम्हाला थोडंसं वेळ लागेल, थोडी स्ट्रॅटजी सेट व्हायला तुम्हाला वेळ लागेल, पण तुमची एकदा हॅबिट डेव्हलप झाली ना मग तुमच्या लक्षात येईल. लक्षामध्ये जर मार्केट आजचा ओपन हा प्रिव्हियस क्लोजच्या वरती झाला आणि मार्केट समजा आता वरती आहे, प्रिव्हियस क्लोजच्या वरती आहे, समजा मार्केट आता प्रिव्हियस क्लोज 300 आहे समजा, फॉर एक्झाम्पल प्रिव्हियस क्लोज 300 बघा आणि मार्केट इथं चाललंय 301, 302, 300, 300.50, 301, 302 असं चाललंय मार्केट. तर आपण काय करायचं, buy at the rate previous close. आपण पेंडिंग ऑर्डर लावून ठेवायची प्रिव्हियस क्लोजला. बघा आपल्याला बाय कुठल्या रेटला करायचंय, प्रिव्हियस क्लोजला. मी काय म्हटलं, मार्केट दिवसभरामध्ये एकदा तरी प्रिव्हियस क्लोजला येतं. काय होतं बघा, मार्केट सकाळ सकाळ वरती ओपन होतं, थोडा वेळ वरती राहतं आणि परत खाली येतं. परत काय होतं, थोडा वेळ खाली येतं, करेक्शन देतं मार्केट त्याच्या प्रिव्हियस क्लोजच्या किमतीच्या जवळपास येतं आणि परत तिथून मार्केट मग परत वर सुटतं. आलं लक्षामध्ये? मग आपल्याला लगेच हायला बाय करायचं का ओपन झाल्या झाल्या नाही. मार्केटचं ज्यावेळेस ओपन हा हाय वरती असतो, प्रिव्हियस क्लोजच्या वरती असतो, त्यावेळेस आपण पेंडिंग ऑर्डर लावून ठेवायची. आता ज्यावेळेस प्रिव्हियस क्लोज कशी मार्केट टच होईल त्यावेळेस आपण प्रिव्हियस क्लोजला बाय करायचं. आलं लक्षामध्ये? आता स्टॉप लॉस किती लावायचा? स्टॉप लॉस तर कालचा low, yesterday's low, stop loss काय राहणार आपला? आता आपला स्टॉप लॉस काय राहणार? Stop loss at the rate Yesterday's low. येस्टरडेचा लो काय असणार आपला? येस्टरडेचा लो आपला हा स्टॉप लॉस असणार, बरोबर? आपण बाय कितीला केलं एबीसी? 300ला. आपला स्टॉप लॉस काय आहे? येस्टरडेज लो, कालचा लो आपला स्टॉप लॉस आहे. आणि आपला टार्गेट काय आहे? Difference between entry and SL. आपल्या एंट्रीमध्ये आपण जेवढं बाय आणि सेल मध्ये जेवढं अंतर आहे, समजा आपलं स्टॉप लॉस जर फॉर एक्झाम्पल 255चा असेल, समजा स्टॉप लॉस किती असेल, समजा 255चा, म्हणजे गॅप किती आहे? 5 रुपयाचा गॅप आहे. कितीचा गॅप आहे? 5 रुपयाचा. मग आपलं टार्गेट किती राहणार याच्यामध्ये? आपलं टार्गेट सुद्धा 5 रुपये ठेवायचं. आपलं टार्गेट किती ठेवायचं या केसमध्ये? 5 रुपये. लक्षात आलं सगळ्यांच्या? बाय केला आपण कधी बाय करणार? जर ओपन वरती झाला कालच्या क्लोजच्या, आणि आपण बायची एंट्री कुठे लावणार? कालच्या क्लोजवर आल्यावर बाय करायचं लगेच, वरती गडबड करायची नाही बायची. आणि मग आपला स्टॉप लॉस कधी राहणार? कालचा लो, कालचा लो हा आपला स्टॉप लॉस राहणार. आणि टार्गेट किती राहणार? कालच्या लो मध्ये आणि आज आपण जी एंट्री केली जेवढा आपला गॅप येतोय स्टॉप लॉसचा, समजा 5 रुपयाचा स्टॉप लॉस बसतोय, 4 रुपयाचा बसतोय, 3 रुपयाचा बसतोय, 2 रुपयाचा बसतोय, जो काय बसतोय स्टॉप लॉस, तेवढंच आपण टार्गेट लावायचं. तेवढंच आपण काय करायचं? सेम आपण टार्गेट लावायचं. आलं लक्षामध्ये? हा, आता असं कधी कधी असं होईल की मार्केट 300 वर 302 ला ओपन झालं आणि खाली परत 300 वर आलंच नाही प्रिव्हियस क्लोजवर. कारण असं काय होतं, 20-25% वेळा असं होणार आहे. मी काय म्हणलं, 75 ते 80% मार्केट क्लोज टेस्ट करतं. हे माझा 21 वर्षाचा 17 वर्षाचा अनुभव आहे. पण मग 20-25% असं होईल की मार्केट डायरेक्ट वरतीच जाईल. मग अशा केसमध्ये आपण ट्रेड करायचे नाहीत. अशा केसमध्ये काय करायचं मित्रांनो? अशा केसमध्ये आपल्याला दुसरी स्ट्रॅटर्जी, अशा केसमध्ये स्ट्रॅटर्जी 2 आहे. अशा केसमध्ये काय करायचं आपण? समजा मार्केट 300 वरती 302 गेलं, 303 गेलं, 304 गेलं, 305 गेलं, 306 गेलं, तर 3% वर गेलं समजा मार्केट 3%, काय करायचं? 3% वर गेलं ना, मग 3%ला शॉर्ट सेल करा. डायरेक्ट वर गेलं तर 3%ला शॉर्ट सेल करा आणि तिथून मग प्रिव्हियस क्लोज यायची परत वाट बघा. जिथं शॉर्ट सेल केलं ना मग तिथं टार्गेट खूप मोठं मिळेल आपल्याला. 3% वरती जाऊन द्यायचा. कुठलाही शेअर ची मुव्हिंग ॲव्हरेज म्हणजे जास्त मॅक्सिमम मुवमेंट एखाद्या शेअरची 2% 3% असते मॅक्सिमम, तर आपण थोडंसं जास्त कमी रिस्क घ्यायची. 3% वरती गेला डायरेक्ट प्रिव्हियस क्लोज वर अजून आला नाही तर मग 3% वरती शॉर्ट सेल करायचा. जो काय रेट असेल, समजा 300च्या वर 3% किती झालं? 9 रुपये, म्हणजे 309 ला डायरेक्ट शॉर्ट सेल करायचा आणि मग खाली पडेपर्यंत 300 पर्यंत यायची वाट बघायची. आलं लक्षामध्ये? आता ह्या केसमध्ये तुम्हाला स्टॉप लॉस किती लावणार? ह्या केसमध्ये तुम्हाला स्टॉप लॉस तुम्हाला साधारणतः जो हाय मारलाय सध्याचा लेटेस्ट हाय, जो हाय मारलेला असतो तर त्या हायचा स्टॉप लॉस मारून द्यायचा 309च्या वरती जो काय हाय मारलेला असतो, कारण आपण एकदम छोटा स्टॉप लॉस लावायचा अशा केसमध्ये, कारण रिस्क जास्त असते.
टार्गेट मोठं असतं पण स्टॉप लॉस छोटा असतो, तो स्टॉप लॉस वाजण्याची जास्त शक्यता असते, कारण आपण हाय वरती शॉर्ट सेल करत असतो छोट्या ह्याच्यावर, छोट्या स्टॉप लॉसवर शॉर्ट सेल करायचा. समजा परत 310 311 गेला, परत एकदा शॉर्ट सेल करायचा छोटा स्टॉप लॉस लावून. डायरेक्ट वर गेलं तर, कारण मार्केटने अजून प्रिव्हियस क्लोज टच नाही केलेला, त्यावेळेस मार्केटची 75% शक्यता आहे खाली यायची. आलं लक्षामध्ये? दोन केसमध्ये एंट्री होईल तुमची. एक तर प्रिव्हियस क्लोजला 300 वर आल्यावरती बाय होईल, परत वरती ओपन झालं मार्केट कंडिशन एक, मार्केट खाली पडलं, क्लोज प्रिव्हियस क्लोज समजा 300 खाली आलं 300 वरती, आपण काय केलं, बाय केलं, कालच्या येस्टरडेचा लोचा स्टॉप लॉस लावला, जेवढा डिफरन्स आहे एंट्रीमध्ये आणि आपल्या स्टॉप लॉस मध्ये तेवढा आपण वरती टार्गेट लावलं. ही झाली एक केस. दुसऱ्या केसमध्ये जर समजा मार्केट 300 वर आलंच नाही प्रिव्हियस क्लोजवर, तर मार्केट समजा वर वर चालले, तर ज्यावेळेस 3% मार्केट वरती जाईल त्यावेळेस शॉर्ट सेल करा. 3% वरती जाईल त्यावेळेस काय करा, शॉर्ट सेल करा. म्हणजे ज्या स्क्रिप्टमध्ये ज्या शेअर्समध्ये तुम्ही काम करताय, आता तुम्हाला बघावं लागेल स्टेट बँक येतं 2-3% वाढतो, कुठली कंपनी किती वाढते, जी कंपनी जास्त जेवढी हायेस्ट वाढते ना कंपनी दिवसभरामध्ये, तर त्या रेटला हाय करा, शॉर्ट सेल करा, म्हणजे ती परत प्रिव्हियस क्लोज वरच्या आसपास क्लोज होते संध्याकाळी, कालच्या क्लोजच्या आसपास कंपनी क्लोज होते. लक्षामध्ये? ही झाली एक केस. कमोडिटी मार्केट असेल गोल्ड सिल्वर तर 1-2%, 1.5%, 2% मुवमेंट येते कमोडिटी मार्केटमध्ये, 2% मॅक्सिमम, 1.5%, 2%. मग तिथं 2 टक्क्याला तिथं शॉर्ट सेल करा. इक्विटी मार्केटमध्ये 3 टक्क्याला शॉर्ट सेल करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुम्ही ज्या स्क्रिप्टमध्ये काम करताय ना त्याच्यामध्ये तुम्हाला हे थोडंसं पेपर ट्रेडिंग करावं लागेल अगोदर या स्ट्रॅटेजीवर. आणि रोज रोज ट्रेड नाही पडणार, लक्षात घ्या. असं होईल की समजा 22 दिवस मार्केट चालू असतं ना तर तुमचे 10 ते 15 दिवस ट्रेड पडतील, पण तुमचा ह्या स्ट्रॅटेजीचा सक्सेस रेशो हा 75 ते 80%, ह्या स्ट्रॅटेजीचा रेशो जो आहे तो 75 ते 80%, 80% तरी कमीत कमी ह्या स्ट्रॅटेजीचा रेशो लक्षात घ्या, मिनिमम 80% ह्या स्ट्रॅटेजीचा सक्सेस रेशो आहे. लक्षामध्ये? आता सेल कसं करायचं? सेल बायचं लक्षात आलं का तुमच्या? एकदा ओके अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. बायचं लक्षात आलं का एकदा तुमच्या? बायची साईड म्हणजे आपण शॉर्ट सेल घेऊ आता, मंदीचं शिकवतो तुम्हाला मी, नाही तर असं नको व्हायला की तुमचं कन्फ्युजन होतंय. लक्षामध्ये? तुमचं कन्फ्युजन होतंय असं व्हायला नको. एकदा ओके अशी प्रत्येकाने चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. चला हॅपी हॅपी अशी प्रत्येकाची चॅट बॉक्समध्ये कमेंट आली पाहिजे. आपले सगळे लोक, आपले विद्यार्थी नेहमी हॅपी असले पाहिजे, ही माझी इच्छा आहे. एकदा हॅपी अशी मला एक चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. योगिता मॅडम, इथं टाइम फ्रेम यूज करायची नाही, विदाऊट चार्ट आपण इथं विदाऊट चार्ट, इथं चार्ट पाहायचा नाहीये आपल्याला, इथं चार्ट पाहायची गरज नाहीये. लक्षामध्ये? चार्ट न पाहता ही आकडेमोड स्ट्रॅटेजी आहे, फक्त डोळ्यावरून कळलं पाहिजे आपल्याला मार्केट वर जाणार खाली जाणार आपण सांगू शकतो. चला प्रत्येकाची हॅपी एकदा कमेंट आली पाहिजे. आणि मित्रांनो आता मी तुम्हाला शॉर्ट सेलचं सांगतो, एकदा ज्यांना समजलं नाही प्रॉपर एकदा परत रिपीट पहा. आपले हे व्हिडिओज आपल्या युट्यूबवर सेव्ह असतात, लक्षात घ्या. लक्षामध्ये? आपले हे व्हिडिओज आपल्या युट्यूबवरती सेव्ह असतात, काळजी करू नका.
नंतर परत व्हिडिओ पहा. आणि 1 कोटी मराठी बांधवांपर्यंत माझं टार्गेट आहे शेअर मार्केटचं नॉलेज पोहोचवायचं. मला तुमची मदत पाहिजे सगळ्यांची. लक्षामध्ये 1 कोटी लोकांना आर्थिक साक्षर करायचं, शेअर मार्केटमध्ये आणायचं. आपल्या प्रत्येक घरामध्ये शेअर असले पाहिजे, प्रत्येक लेडीजचे, प्रत्येक विद्यार्थ्याचे, प्रत्येक घराघरात डिमॅट असलं पाहिजे, प्रत्येकाकडे पोर्टफोलिओ असला पाहिजे आपल्या मराठी माणसाकडे. हे माझं स्वप्न आहे मित्रांनो. आणि करोडोंचे पोर्टफोलिओ आपल्या हळूहळू बनले पाहिजे. किती लोक मला मदत करणार? एकदा MEB अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. आपण एकदा आपलं एक टार्गेट सेट झालं, आपले फॅमिली एकदा इंडिपेंडंट झाले मित्रांनो, आपण लोक जगासाठी सुद्धा मोठं काम करू शकतो. त्याच्यामुळे आपण श्रीमंत होणं आधी गरजेचं आहे. लक्षामध्ये ह्या गोष्टी आपण स्वतःला इंडिपेंडंट करणं गरजेचं आहे आणि मग आपण लोकांना मित्रांनो आपण पुढे घेऊन जाऊ शकतो. चला, thank you सगळ्यांनी कमेंट केल्या, सगळेजण सोबत आहेत त्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून आभार. आता मित्रांनो आपल्याला शॉर्ट सेल बघायचं. आता शॉर्ट सेलचं बघू आपण. आता समजा मार्केट खाली ओपन झालं ना, आपण 300ला सेल केलं, बरोबर का नाही? समजा मार्केट खाली ओपन झालं, मग आपण काय करणार? उलट करणार. समजा आज मार्केट प्रिव्हियस क्लोजच्या खाली ओपन झालं तर आपण 300ला सेल करणार. शॉर्ट सेल कितीला करणार आपण? तर आपण 300ला काय करणार? शॉर्ट सेल करणार. शॉर्ट सेल कधी करणार? जर मार्केट ओपन होताना कधी ओपन झालं? प्रिव्हियस क्लोजच्या खाली. आलं लक्षामध्ये? आणि मित्रांनो इथं स्टॉप लॉस काय राहणार? तर स्टॉप लॉस राहणार समजा येस्टरडेज हाय, कालचा हाय जो राहणार त्याच्यावरती 10 पैसे आपल्याला स्टॉप लॉस लावायचा. आलं लक्षामध्ये? कालच्या हायपेक्षा आपल्याला वरती स्टॉप लॉस लावायचा आणि टार्गेट आता खाली राहणार ना. लक्षात आलं? समजा मंदीमध्ये पैसे लावलेत आपण, आता खाली पैसे आले तर आपल्याला मित्रांनो प्रॉफिट होणार आहे. तर आपल्याला इथं टार्गेट काय ठेवायचं? Target at the rate difference between, target काय राहणार आपलं? कोण सांगतंय? डिफरन्स बिटवीन एंट्री आणि एंट्री अँड SL. आपला आपण जिथे एंट्री केली आणि हाय जितका हाय, कालचा स्टॉप लॉस जितका, म्हणजे जितका काल हाय होता तेवढ्या त्या हायच्या वरती 10 पैसे आपण स्टॉप लॉस लावून ठेवणार आणि तेवढाच आपल्या खाली काय राहणार, तेवढंच आपलं टार्गेट राहणार. आलं लक्षामध्ये? तर अशा पद्धतीने आपल्याला काय राहणार, आपली ही एंट्री राहणार. एंट्री राहणार कधी? एंट्री कधी आपण शॉर्ट सेलची करणार मित्रांनो? जर मार्केट खाली ओपन झालं तर. आलं लक्षामध्ये? शॉर्ट सेलची एंट्री कधी करणार आपण? जर मार्केट खाली ओपन झालं तर आपण शॉर्ट सेलची एंट्री करणार. आलं लक्षामध्ये? आणि स्टॉप लॉस कितीचा लावणार? कालच्या हायचा, काल जो हाय होता तो स्टॉप लॉस लावणार आणि जेवढा गॅप आहे एंट्रीमध्ये आणि ह्याच्यामध्ये तेवढाच आपण काय करणार, तेवढाच आपण मित्रांनो टार्गेट लावणार.
आलं लक्षामध्ये? हे झालं शॉर्ट सेलचं. जे लोक नवीन आहेत ते लोक थोडेसे कन्फ्युज होतील, नवीन लोकांना थोडं डबल टिबल पाहावं लागेल. आणि दुसरी गोष्ट, आता समजा मार्केट खाली ओपन झाला आणि परत क्लोज वर गेलंच नाही, वरती 300 वर परत आलंच नाही, तर आपण शॉर्ट सेल करू शकतो का? नाही. मार्केट समजा खाली खालीच पडत राहिलं, खाली खालीच पडत राहिलं, तर मग 3% खाली पडलं ना मार्केट, 3%, त्याच्यावेळेस मग उलटी पोझिशन घ्यायची बायची. आपण कसं मी म्हणतो तुम्हाला, समजा आपण बाय करताना वर आपण एंट्री पहिली बायच्या वेळेस पाहिलं आपण इकडे बायच्या वेळेस आपण 300 वरती मार्केट ओपन झालं, खाली पडलं, क्लोज वर आलं, 300ला आपण बाय करणार, खालचा स्टॉप लॉस वरचं टार्गेट लावणार. पण कधी कधी होईल मार्केट खालीच नाही पडलं, 300 वर नाही आलं, डायरेक्ट वर वर जात राहिलं, 3%च्या वर गेलं, आपण तिथं शॉर्ट सेल बसणार, आपण उलट्या गाडीमध्ये बसणार. हे झालं इकडची साईड, वरती ओपन झालं तर. दुसरी बाजू खाली ओपन झालं तर, खाली ओपन झालं 300च्या खाली, तर आपण परत 300 वर आलं तर शॉर्ट सेल करणार प्रिव्हियस क्लोजवर. खाली पडलं आपलं टार्गेट कालचा कालचा आहे आपला SL राहणार आणि डिफरन्स त्याचा राहणार आपला टार्गेट खाली पडेल ते. पण असं होईल कधी कधी मार्केट खाली ओपन झालं आणि परत वर प्रिव्हियस क्लोज वर गेलं नाही, डायरेक्ट खाली खाली पडत राहिलं, 3% मार्केट डाऊन आलं, त्यावेळेस आपण उलटी एंट्री करणार बायची. कुठली एंट्री करणार आपण? सेलच्या ऐवजी बायची. आणि मग आणि छोटासा स्टॉप लॉस लावणार खालचा आणि टार्गेट आपल्या क्लोजिंग प्राइसचा राहणार. टार्गेट आपल्या काय राहणार? क्लोजिंग प्राइसचा राहणार. इथं ग्राफिकल काहीच नाहीये सर, हे विदाऊट चार्ट आपली स्ट्रॅटजी आहे. लक्षामध्ये? कुठल्याही बँक, तुम्ही स्टेट बँक मध्ये स्ट्रॅटजी युज करा, बँक निफ्टीमध्ये पण खूप चांगली चालते, गोल्ड सिल्वर क्रूड ऑइल मध्ये पण ही स्ट्रॅटजी खूप चालते, कमोडिटी मार्केटमध्ये पण खूप छान ही स्ट्रॅटजी चालते. लक्षामध्ये? निफ्टी, बँक निफ्टीवरती, निफ्टीवरती, स्टेट बँक, बँकिंग स्टॉक, ज्या कंपनीमध्ये व्हॉलेटिलिटी आहे ना मित्रांनो, त्याच्यामध्ये प्रत्येकामध्ये ही स्ट्रॅटजी चालते. आता लाईव्ह करून दाखवायला तीन मार्केट ओपन झालं आपलं 8:30 ते 9, लाईव्ह करून दाखवायला हे काय सिम्पल आहे, आकडेमोड स्ट्रॅटजी आहे. जी गोष्ट तुम्हाला जे सांगितले तीच लाईव्ह मध्ये युज करा ना सर, लाईव्ह मध्ये करून दाखवा. अशा रॉकेट सायन्स काय लाईव्ह मध्ये वेगळं करायला? सेम जे सांगितले ते तुम्हाला लाईव्ह मध्ये अप्लाय करायचे. 8 दिवस पेपर ट्रेड करा. कृष्णा सर, हे जे सांगितलंय हेच तुम्हाला मला एक तासभर बसावं लागेल समोर तुम्हाला लाईव्ह करून दाखवायचं म्हटलं तर स्क्रीनच्या. सेम गोष्ट तुम्ही अप्लाय करा ना, शिका प्रॉपरली, हळूहळू करा. लक्षामध्ये? प्रदीप राठोड सर, हे सिम्पल गोष्ट आहे. तिथपर्यंत मार्केट जाऊन परत वेट करायला थांबावं लागेल, तेवढा वेळ द्यावा लागेल प्रॉपरली. तर एवढा वेळ नाहीये माझ्याकडे. तुम्ही स्वतः बसा तिथे, प्रॉपरली लाईव्ह स्ट्रक्चर करा आणि ह्या पद्धतीने तुम्ही सर काम करा. लक्षामध्ये? लाईव्ह मध्ये त्याला मार्केटमध्ये बसावं लागेल, तास 2 तास वेळ द्यावा लागेल दिलीप सर. तर तुम्ही सुरुवातीला 8 दिवस पेपर ट्रेड करा आणि 20-22 दिवस ट्रेडिंग सेशन असतात, त्यातले 7-8 दिवस असं होईल की ट्रेड पडणार नाही. लक्षामध्ये? तर नंतरचे तुमचा ट्रेड पडेल 7-8 दिवस.
सॉरी 12 ते 15 दिवस ट्रेड पडेल, 7 ते 8 दिवस ट्रेड पडणार नाही या स्ट्रॅटर्जीमध्ये. आणि एका दिवशी ट्रेड नाही पडला म्हणजे आपला उपवास बुडत नाही मित्रांनो, काळजी करू नका. लक्षामध्ये? चला, कशी वाटली स्ट्रॅटर्जी? कशी वाटली स्ट्रॅटर्जी? प्रत्येकाच्या लाईक्स आल्या पाहिजे. चला, प्रत्येकाच्या लाईक आल्या पाहिजे. एकदा chat box, comment box close करा, व्हिडिओच्या खाली लाईक बटन क्लिक करा. नवीन लोकांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्रत्येक फॅमिलीच्या आपल्या सेफ्टीसाठी, फॅमिलीच्या सेफ्टीसाठी फॅमिलीचा टर्म इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स हे दोन इन्शुरन्स प्रत्येकाने करून घ्यायचे स्वतःच्या फॅमिलीसाठी, खूप गरजेचे आहेत. आणि त्यासाठी बेस्ट प्लॅन कुठला आहे, चांगला प्लॅन, त्याच्याबद्दल माहिती घेण्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये आपण 5 नंबरची लिंक टाकलेली आहे, तर त्या लिंकवर क्लिक करा आणि तुमचं नाव नंबर भरा, म्हणजे पुढची माहिती मिळेल. लक्षामध्ये मित्रांनो, परत भेटू आपण उद्या सकाळी 8:30 ते 9 या वेळेमध्ये. आजचं 9:30चं सेमिनार सकाळी आता सुरू होते आपल्या अर्ध्या तासामध्ये. सेमिनार पाहायला विसरू नका. विथ फॅमिली आजचा सेमिनार अटेंड करा. ज्या टॉपिक वरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे तो टॉपिक एकदा मला ह्याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये टाका, सजेस्ट करून सांगा. परत भेटू आपण मित्रांनो सोमवार ते शुक्रवार 8:30 ते 9 लाईव्ह यायचे प्रत्येकाने. मोबाईलमध्ये अलार्म लावून ठेवायचा आहे 8:30चा प्रत्येकाने, न विसरता. म्हणजे काय होतं, मोबाईलमध्ये अलार्म लावला की आपल्या लक्षात राहून जातो, परत आपण विसरत नाही. चला, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. Thank you very much, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. एकदा चॅटबॉक्समध्ये शेवटची जय महाराष्ट्र अशी कमेंट करा आणि व्हिडिओ बंद केला तरी चालेल. प्रत्येकाने एकदा जय महाराष्ट्र अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा.